कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
काय करताय?
काय ना, माझ्या बायकोला नीट साडी पण नेसता येत नाही, म्हणून मदत करतोय बिचारीला.
हो का? बर. ते काय ना, एरवी मला माझ्या नवऱ्याला झुकवायचा चान्स मिळत नाही ना, म्हणून.
अच्छा, हा असा प्लॅन आहे तर सामान व्हायला पाहिजे बाबा.
सांभाळून तर राहायला पाहिजे. हँडसम दिसताय.
Thank you. तशा तुम्ही सुद्धा बऱ्या दिसताय.
बरी, एवढंच कौतुक करणार माझं?
शोधूया नव्या खुणा कर्तव्य आहे पुन्हा.
शोधूया नव्या खुणा कर्तव्य आहे पुन्हा.
आता परफेक्ट आहे.
हे मूर्खांनो, पडले असते ना मी तुमच्यामुळे. बघून नाही का चालतायत?
आम्ही बघूनच चालत होतो.
मग तुला काय म्हणायचंय, मी स्वतःहून तुम्हाला धक्का दिला?
हो.
हा के हा बावळट.
ऍक्च्युली तनया काकू, आमच्याकडून फक्त तुला धक्का लागला. जर तू पडली असतीस ना, ती तुझी सँडलची चूक झाली असती.
हो, आमची नाही. तसं पण हिल्स सँडल घालून कोण फिरतं?
ए मनू, तू जास्त बोलू नकोस हा.
अगं मनू, तनया काकू बुटकी आहे ना, म्हणून ती हिल्सची सँडल घालते.
ए शटअप बनी, मूर्खासारखं काही बोलू नको.
ए बंद, जरा ओरडू नकोस.
ए ओरडणार मी, कारण तो ओरडण्यासारखं वागतोच. आणि तू पण. माझ्या हातात असतं ना तर तुम्हाला तिघांना कधीच हॉस्टेलला पाठवलं असतं. जरा शांतता तरी मिळाली असती. नुसती ट्यू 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 ट्यू.
आणि जर आमच्या हातात असतं तर आम्ही तुला मॉलमध्ये पाठवून दिलं असतं. मग तिकडेच फिरत बस हिल्स सँडल घालून. टॉक टॉक
टॉक टॉक
तुम्ही तर मूर्ख मुलं.
आणलं का आमचं गिफ्ट? द्या लवकर.
हे घे पैसे.
हे काय करताय?
हे पैसे घ्या आणि जा लवकर. जर तुम्हाला कोणी बघितलं ना तर मग आमचं सरप्राईज खराब होईल.
पण हे पेमेंट कसं एक्सेप्ट करू मी? इतर चिल्लर आहे.
घ्या ना काका, पैसे घ्या ना प्लीज.
काका, ते आमच्या पिकी बॅग मधून काढलेत ना म्हणून चिल्लर आहेत.
पण सगळे पैसे खरे आहेत.
काय?
काय नाही, तुम्ही एक काम करा काका, हे एक्स्ट्राचे पैसे ठेवा आणि चिल्लर घेऊन जा.
हो हो, खरं तर आम्ही आईस्क्रीम खाणार होतो, पण आता आमच्या वाटणीचं तुम्हीच खा.
हो, आमच्या आई बाबांची anniversary आहे ना, त्यातच तर हे गिफ्ट आहे.
So sweet of you. एक काम करा, जाऊ द्या, मी घेतोय पैसे, तुम्हीच खा ते आईस्क्रीम. पण पूर्ण आहेत ना पैसे?
हो हो, मी स्वतः मोजलेत. मी टॉपर आहे मॅथ्स मध्ये.
अरे हो, ठीक आहे ठीक आहे.
Thank you.
Thank you काका.
मोस्ट welcome बेटा.
बापरे, एवढं प्रेम.
काहीतरीच तुमचं.
तुम्ही इतक्या सुंदर दिसताय, बघतच राहावंसं वाटतं. आता तुम्हाला कोणाची नजर लागणार नाही. एक सेकंड ते.
आता आपल्या दोघांना कोणाचीच नजर नाही लागणार.
किती वेळ दार उघडायला? आम्हाला पण आमची तयारी करायची आहे ना.
Bunny, तू तू तुझी तयारी करून घे आणि मनू, मी तुझे केस विंचरून देते. चल.
आम्ही आमची तयारी करू.
मी करून देते ना, लवकर होईल.
नको नको नको,
आम्ही आमची तयारी करू. आम्हाला थोडं काम आहे.
कसलं काम?
काम खूप मोठं आहे.
काम झालं.
काय चाललंय तुमचं?
नाही, काय नाही,
काय नाही.
तुमचं काय चाललंय?
तुमचं काय चालू आहे?
ए, गप्पा बसा. तुमचं काय चाललंय सांगा मला.
आमचं काय नाही चालू आहे, चालू असतं.
आमचं रोजच
तुम्ही नका लक्ष देऊ. आई, चल माझी हेअरस्टाईल करून दे.
हा अगं
बाबा, चल मला तयार कर.
चला, सगळं डेकोरेशन रेडी आहे. या औक्षणाचं तबक तयार आहे, सगळे मेन्यू पण तयार आहेत.
इकडे काय?
चेहऱ्यावर जरा तरी हसू ठेव ना. अगं घरात फंक्शन आहे ना.
मी कशाला हसू? कोण बघतंय माझ्याकडे? मग हे लोक मला किती काम करायला लावतात. बरं झालं तू आलीस, किती बोर होत होते.
काय ग? नाही म्हटलं आईंना कंपनी होईल, मम्मा आली आहे ना. हा विशाखा मावशी हे घ्या.
अगं मला एक सांगा अवनी, आपलं स्टार कपल कुठे आहे?
थांबा बोलू त्यांना.
हा अरे
अरे वा आलेच.
या या या.
या.
बाबा पाया पडते.
आनंदी राहा आणि यशस्वी व्हा. आम्हाला वाटलं वरच anniversary साजरी करताय की काय.
ए ऍक्च्युली वसुंधराना रेडी व्हायला थोडा वेळ लागला म्हणून.
अहो काही काय बोलताय?
भास्कर काका, अखिल काका, आई बाबा.
अगे इथे काय लागलं ग गालाला?
कुठे?
ते काय काही नाही, असंच ते.
तू कशाला बोलतोयस? तिला विचारलं ना, तिला बोलू दे.
काय काजळ लागलंय.
वहिनी काजळ लागलंय की लावलं गेलंय?
मी लावलंय काजळ, कोणाची नजर नको ना लागायला म्हणून.
बर बर. चला औक्षण करायचंय, नंतर केकही कापायचाय. आई.
हा आई येईल नंतर, तुम्ही औक्षण करून घ्या. चला चला चला.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.